एका लहान मुलीच्या गेलेल्या जीवाला आपल्याला शांती मिळवायची असेल तर माझी आपल्याला कळकळून विनंती आहे, आपल्या घरातील एक लहान मूल गेले याचं भान ठेवून आपण सर्वांनी रस्त्यावर बसा आणि हा जो चाललेला पोरखेळ आहे हे थांबवा आणि जे आपलं जे आंदोलन आहे ते योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी आपण सर्वांनी रस्त्यावरती बसा आणि ज्याला बसायचं नसेल त्यांनी घरी गेलं तरी चालत. आम्ही समर्थ आहे, आम्ही समर्थ आहे. तुम्ही बघायची भूमिका घेऊ नका. आज जर बोंबे कुटुंबातील शिवन्या गेली असेल तर उद्या माझ्या घरातलं कोणी जाऊ शकतं, परवा तुमच्या घरातलं जाऊ शकतं. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. डॉक्टर साहेब, आपण फक्त साधा प्रश्न अधिकाऱ्यांना केला होता की आपण बिबट्यांना पकडण्यासाठी इथं पिंजरे आणणार किती? अधिकारी फक्त त्यांचेच अधिकारी सांगतात इथं तीनशे साडेतीनशे बिबटे आणि हे अधिकारी सांगतात आम्ही दोनशे पिंजरे आणणार. शंभर जर शिल्लक राहिले, सहा महिन्यांनी जर तिथं त्या मादीची जर त्या डिलिव्हरी झाली, तीन पिल्लांच्या हिशोबाने दीडशे पिल्ल परत दीडशे बिबटे वाढणार आहे. याचं काय करणार आहे तुम्ही? उरलं काहीच नाही. सरपंच, आंदोलन थांबवायचं असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही इथून जायला तयार आहे. पण इथं तहसीलदार साहेब आल्याशिवाय.